मित्रांनो, मराठा समाज कधीही मराठा नेत्यांची बाजू घेत नाही, लक्षात ठेवा. मराठा नेते सुद्धा मराठा समाजाची बाजू घेत नाहीत. परंतु सध्या मागच्या पाच दहा वर्षातलं जर राजकारण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी मुद्दा म्हणून काही लोक मराठा नेत्यांना टार्गेट करण्यासाठी ठेवलेले आहेत. परंतु मराठा समाजाचा आणि या नेत्यांचा कसलाही लांबून सुद्धा संबंध नसल्यामुळे मराठा समाजाला त्याचं काही सुद्धा वाटत नाही. अगदी आता गोपीचंद पडळकर यांनी जे वाक्य वापरलं शरद पवार यांच्या बाबतीमध्ये किंवा सुप्रियाताई सुळे यांच्या बाबतीमध्ये, पार कॉकटेल कुटुंब. आता मित्रांनो, कॉकटेल कॉकटेल मी शब्द बऱ्याचदा ऐकायचो, परंतु आपला काही कधी दारूशी संबंध आलेला नाही. त्यामुळे परत माहिती घेतली तर कॉकटेल म्हणजे काय, वेगवेगळ्या कंपन्याची दारू असते आणि हे लोक वेगवेगळ्या कंपन्याची दारू एकत्र करून मिक्स करून पितात आणि त्याला कॉकटेल म्हणतात, असं माहिती घेतल्यानंतर कळलं. आता येथे गोपीचंद पडळकर यांना काय म्हणायचं आहे की नवरा एका जातीचा, बायको एका जातीची आणि त्यांच्यामधून तयार झालेलं अपत्य हे कॉकटेल अपत्य आहे. आता असं जर पाहायला गेलं तर पृथ्वी तलावरील प्रत्येक माणूस हा मिश्रवंशीय आहे, म्हणजे प्रत्येक माणूस हा कॉकटेल आहे आणि हे आता आधुनिक डी एन एच्या थेरीने सिद्ध झालेलं आहे. म्हणजे स्वतः गोपीचंद पडळकर हे कॉकटेल आहेत आणि महाराष्ट्रातील जवळपास नव्वद टक्के नेत्यांचे कुटुंब, मग ते ओबीसी असोत, लक्षात ठेवा. आता मी काही जणांचे नाव घेईल, गोपीचंद पडळकर यांच्यासाठी जे प्रिय नेते आहेत अगदी जवळचे, त्यांचे जर नाव घेतले तर गोपीचंद पडळकर यांच्या नाकाला मिरच्या झोंबतील. परंतु अशा अशा अनेक कुटुंबामध्ये, मग ओबीसी कुटुंब, मराठा कुटुंब, या नेत्यांच्या प्रत्येक घरामध्ये कुटुंबामध्ये असं कॉकटेल आहे. आता मित्रांनो, सांगायचं जर म्हटलं तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की या पृथ्वी तलावरील प्रत्येक माणूस हा कॉकटेल आहे, म्हणजे मिश्रवंशीय आहे. शुद्ध वंशाचा एकही माणूस पृथ्वी तलावर अस्तित्वात नाही. आता अगदी ज्या महामानवांची आपण परंपरा सांगतो आणि ज्या महामानवांचं नाव गोपीचंद पडळकर घेतात त्यांच्या कुटुंबाचा जरी इतिहास पाहिला तरी तुम्हाला हे मिश्रवंशीय दिसेल, आंतरजातीय विवाह दिसतील किंवा आंतरधर्मीय विवाह सुद्धा दिसतील. आता मी काही येथे कोणत्याही महामानवाचं नाव घेणार नाही, परंतु घेतलं तर सगळ्यात जास्त मिरच्या या गोपीचंद पडळकरच्या नाकाला झोंबल्याशिवाय राहणार नाहीत. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ काही शरद पवार यांची बाजू घेऊन नाही, लक्षात ठेवा.
परंतु ज्या पद्धतीने बोलत आहे, एक बोट दुसरीकडे असेल तर चार बोट स्वतःकडे आहेत याचं कसलंही भान नाही, म्हणजे बोलण्याचं कसलंही तारतम्य नाही. दीड दिवसामध्ये अगदी गेल्या इलेक्शनला वंचित बहुजन आघाडीकडून उभा असणारा गोपीचंद पडळकर आणि त्यावेळेस त्याची भाषणं काय होती, त्याची भाषा काय होती आणि आज नेमकी काय भाषा आहे. अगदी नितेश राणेप्रमाणे हिंदुत्वाचं वारं गोपीचंद पडळकर यांच्या अंगामध्ये शिरलेलं आहे, परंतु हे हिंदू म्हणायच्या लायकीचे नाहीत. लक्षात ठेवा, गोपीचंद पडळकर, नितेश राणे हे अजिबात हिंदू म्हणायच्या लायकीचे नाहीत, योग्यतेचे नाहीत. हे महामानवांचं नाव घेण्याच्या योग्यतेचे नाहीत. हे लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घेण्याच्या योग्यतेचे नाहीत. हे शाहू महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाहीत. हे लोक बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाहीत. हे लोक महात्मा फुलेंचं नाव घेण्याच्या लायकीचे नाहीत. महामानवांनी जातीयंताचा संदेश दिलेला आहे आणि जातीयंतासाठी आंतरजातीय विवाहाचा संदेश दिलेला आहे. आणि प्रत्येक महामानव लक्षात ठेवा, जेवढे काही आपले महामानव आहेत, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकमाता, राजमाता अहिल्यादेवी होळकर या प्रत्येक घराण्यामध्ये असे आंतरजातीय विवाह झालेले आहेत आणि काहीमध्ये तर आंतरधर्मीय सुद्धा विवाह झालेले आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, आता शरद पवार हे सॉफ्ट टार्गेट का झालेले आहेत, अजित पवार हे सॉफ्ट टार्गेट का झालेले आहेत, एकनाथ शिंदे हे सॉफ्ट टार्गेट का झालेले आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. येथे लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस यांना एक हाती राज्य करायचं आहे, अगदी हुकुमशाही पद्धतीने राज्य करायचं आहे, एकाधिकारशाहीप्रमाणे राज्य करायचं आहे. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांना फक्त आणि फक्त मराठा नेत्यांची अडचण आहे. ओबीसी नेत्यांची एवढी अडचण नाही, ते मॅनेज करू शकतात. फक्त अडचण मराठा नेत्यांची आणि एक सी के पी असणारे उद्धव ठाकरे यांचीच अडचण आहे, बाकी कोणाचीही अडचण नाही. आणि मराठा समाज या नेत्यांच्या पाठीमागे नसल्यामुळे या लोकांना बदनाम करायचं आणि ही बदनामी करण्यामध्ये लक्षात ठेवा, ही बदनामी करण्यामध्ये आमचा मराठा समाजच अत्यंत पुढं आहे. आणि ही नेते मंडळी समाजाला धरून नसल्यामुळे किंवा यांनी समाजाचं कधीही कोणतंही भलं केलेलं नसल्यामुळे, समाजाच्या हिताची भूमिका घेतलेली नसल्यामुळे समाजसुद्धा यांना ओळखत नाही किंवा समाजसुद्धा यांच्या पाठीमागं उभा राहत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. किमान या निमित्ताने या नेत्यांनी येथून पुढे तरी समाजाचा विचार करावा आणि आपला कोण परका कोण हे ओळखावं. एवढं जरी या निमित्ताने झालं तरी भरपूर झालं. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.